काढा लागते.
ठीक आहे.
आहे ना, आहे ना, आहे का?
नाही हो, लगेच होईल तो.
आणखी थोडं एक मिनिट खाली करून फोटो काढतो मी आता.
मंडपातील सर्व उपस्थित पाहुणे मंडळींचे चंद्रशेखर भाऊ सारंग यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
हा, दोघं जण समोर बघा इथे कॅमेरामध्ये. एक मिनिट.
पाहुणे मंडळींना लग्नाच्या अक्षता मिळाल्यात का?
ठीक आहे,
आता मंगलाष्टकाला सुरुवात होत आहे. गणपती परिवारम चारोग्य योगारम भव जल परिवारम दुःख दारिद्रारम गिरिधर वरतारम योगिनी चक्रधारम.
स्माईल. थोडी मान खाली.
काढा त्याच्यावर.
आहे ना इथं?
काढा लागते.
ठीक आहे.
आहे ना, आहे ना इथं?
आहे का? लग्नाचा.
नाही हो, लगेच होईल तो.
आणखी थोडं एक मिनिट खाली करून फोटो काढतो मी आता.
मंडपातील सर्व उपस्थित पाहुणे मंडळींचे चंद्रशेखर भाऊ सारंग यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
हा, दोघं जण समोर बघा इथे कॅमेरामध्ये. एक मिनिट.
पाहुणे मंडळींना लग्नाच्या अक्षता मिळाल्यात का?
ठीक आहे,
आता मंगलाष्टकाला सुरुवात होत आहे. गणपती परिवारम चारोग्य योगारम भव जल परिवारम दुःख दारिद्रारम गिरिधर वरतारम योगिनी चक्रधारम. वाजवा, धाकधक करू नका, टाळ्या वाजवा.
हा, घालतोय त्यांना.
करून द्या. वरमाला घाला. चला टाळ्या वाजवा. या नवरदेव, वरमाला घाला.
ठीक आहे. थोडा हाराला हात लावून द्या. ठीक आहे. तिकडला हात वरती का?
चला हा प्लॅटफॉर्म खाली करा. ए अंबाबाई चल खाली होत.
समोर बघायचं इथे. स्माईल.
तू अंबाबाई खाली होय.
आता तू लाव थोडे. एक मिनिट.
प्लॅटफॉर्म खाली पाहिजे.
हां, हाराला हात लावून. हां,
हो महाराज,
एक मिनिट. स्माईल.
काय म्हटलं?
पत्रिका आहे की नाही द्यायला?
हो ना, त्याच्या पत्रिका तिथे देतो ना आणि गुलदस्ते देतो.
थोडा मंगळसूत्राला हात लावून. तसं नाही, असं खालून हात लावून.
हा ते नारळ द्या मगाचं.
नाही, असं हाराला दिसलं पाहिजे.
नवरदेवाची पार्टी.
एक मिनिट. हा, ठीक आहे.
चला झालं नवरदेवा. करंगळी पकडा तिची त्या हातात. आणि चला या दोघही जण इकडे. ए अंबाबाई चाल खाली.
ते हे घेऊन गेलं, बुके गेलं तो.
अरे महेंद्रा ते गुलदस्ते घे बरं त्याचे. घेऊन या वरती. तुम्ही इकडून बसा, तुम्ही तिकडे बसू.
त्यांच्या हातामध्ये देऊन द्या.
पेशंट सारखे फोटो काढले त्यांना.
बसा खाली.
मास्क खाली करून फोटो काढायला काढले त्यांना.
नारळ कुठं आहे? नारळ. नवरदेवाची पार्टी. नारळ कुठं आहे?
घेऊन द्या नाही लागेल.
मंगलम सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वागरा ग्रियोक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते जरा दृष्टा दृष्टी वधूवरा न करता दोघे करावे उभे वाजंत्रे बहुगल बलान करणे कोर्या सदा मंगलम वधूवरयो शुभं भवतु सावधान तदेव लग्नं सुदिनं तदेव विद्याबलं दैवबलं देवं लक्ष्मीपतिदेव मनसा स्मरामि.
इकडे असं थोडा बाजूला.
दोन्ही पायावर अक्षता टाकायच्या आणि त्यांना नमस्कार करायचा.
अरे मामा इकडे या थोडं असं.
तुम्ही तिच्या डोक्यावर टाकायच्या. मंगळसूत्र आणा, नवरदेवाची पार्टी डोरलं मनीवाला
आलंच नाही ते फोटो.
भांग भरा तिची. टाळ्या वाजून स्वागत करा. घ्यायची भांग भरायची. महेंद्र ठेवू राहिले खाली.
थोडी अशी क्रॉसमध्ये नम्रता अशी दिसली पाहिजे.
चला, कुठं आहे मंगळसूत्र?
हां, थोडा हात लावतो,
कुठं आहे? हो.
थोडा हात लावून द्या मांग भरताना.
हरि ओम तदेव लग्नं सुदिनं तदेवं ताराबलं चंद्रबलं तदेवं विद्याबलं दैवबलं तदेवं लक्ष्मीपतिते मनसा स्मरामि.
ठीक आहे.
सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. घाला गळ्यात, टाळ्या वाजवा. धाकधक करू नका, टाळ्या वाजवा.
हा घालत आहे त्यांना.
वरमाला घाला. चला टाळ्या वाजवा. या नवरदेव वरमाला घाला.
ठीक आहे. थोडा हाराला हात लावून द्या. ठीक आहे. तिकडला हात वरती का?
चला हा प्लॅटफॉर्म खाली करा. ए अंबाबाई चल खाली होत.
समोर बघायचं इथे. स्माईल.
तू अंबाबाई खाली होत.
आता तू लाव थोडे. एक मिनिट.
प्लॅटफॉर्म खाली पाहिजे.
हां, हाराला हात लावून. हां,
हो महाराज,
एक मिनिट. स्माईल.
काय म्हटलं?
पत्रिका आहे की नाही द्यायला लागेल.
हो ना, त्याच्या पत्रिका तिथे देतो ना आणि गुलदस्ते देतो.
थोडं मंगळसूत्राला हात लावून. तसं नाही, असं खालून हात लावून द्या.
हा ते नारळ द्या मगाचं. नवरदेवाची पार्टी.
हाराला दुखलं पाहिजे. एक मिनिट.
ठीक आहे.
चला, झाला नवरदेव. करंगळी पकडा तिच्या हातात. चला, या दोघही जण. वरमौक्तिकं करतले वेणू करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्ते परिवेष्टतो विजयते कुर्यात् सदा मङ्गलम्। वधूवरयो शिवं भवतु सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गण्डकी पूर्णात् पूर्ण जलये समुद्र सहिता कुर्यात् सदा मङ्गलं। वधूवरयो शिवं भवतु सावधान।
साधू संत वडील प्रेमी जन हे, नेते पुढारी इथे, तुकड्या दास म्हणे अशी शुभ घडी, दोघांची संमती, नांदा सुंदर जोडपे बनूनिया, कुर्या सदा मंगलम वधूवरं सावधान।